जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते सांगली प्रभाग नऊमध्ये विविध विकास कामांचे उद्घाटन संपन्न सांगली <मौन्णा> प्रभाग नऊमध्ये विविध विकास कामांचे उद्घाटन काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले तसेच पन्नास कोटींच्या विकासकामांचे लोकार्पण करण्यात आले सांगली प्रभाग क्रमांक नऊमध्ये नगरसेवकांच्या माध्यमातून विविध कामाचे उद्घाटन काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे नेते शेखर माने आणि स्थानिक नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले माजी नगरसेवक संतोष पाटील मनगुआबा सरगर माजी नगरसेविका रोहिणी पाटील आणि मदीना बारुद्वाले यांच्या प्रयत्नातून पाच वर्षामध्ये प्रभागाच्या विकासासाठी निधी नेत्यांच्या माध्यमातून आणण्यात आले यामध्ये बारा कोटीचे नाला कुपवा ड्रेनेज योजनेतील बारा किलोमीटर अंतराचे ड्रेनेजचा भाग साडेतीन कोटींचे निधी सांगली ड्रेनेज विभागातून आणण्यात आले त्याचबरोबर आयुक्तांच्या माध्यमातून भांडवली निधीमधून केंद्र शासनाकडून चौऱ्याहत्तर कोटी पहिल्यांदा मिळालेले आहेत त्यामधून दहा ते अकरा कोटींचं काम प्रभाग नऊमध्ये सुरू आहे साधारणतः पन्नास कोटींची कामे या परिसरात आणण्यात यश आले आहे यासाठी नेत्यांची साथ लाभलेली आहे आज कुर्णेकल्लीमधील गटार श्रीजी अपार्टमेंट कॉन्क्रीट रस्ता गटार शेळके पार्कमधील गटार जिजामाता कॉलनीमधील गटार सह्याद्रीनगर स्टेट बँक कॉलनीमधील अंतर्गत रस्ते सुंदर पार्कमधील गटारी कामाचे उद्घाटन करण्यात आले विविध विकास कामाचं घटक झालं जवळजवळ दीड दोन कोटीची ही कामं आहेत आणि आमचे चारही नगरसेवक संतोष पाटील असतील रुंदी पाटील तसेच आबा सत्तर आणि बागूवाले भाभी यांच्या माध्यमातनं महानगरपालिकेची ही कामं मंजूर झालेली होती आणि लवकरच ह्या कामांचा आता शुभारंभ झाला आहे तर लवकरात लवकर ही कामं होतील अशी ग्वाही देते आणि आमचे जे नगरसेवक आहेत चारी तर त्यांना धन्यवाद देते कारण ह्या प्रभागातली बरीचशी कामं आणि भीती सगळ्यांनी खेचून आणलेलं आहे आणि सगळी कामं जवळजवळ नव्वद टक्के कामं सगळी झालेली आहेत त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करते आणि इथून पुढच्या काळात पण हे चारही नगरसेवक असत काम करत असे असेल प्रभाग क्रमांक नऊ मध्ये विविध विकास कामाचा शुभारंभ आमच्या नेत्या जयश्रीदा पाटील यांच्या हस्ते आज शुभारंभ झाला या प्रभागामध्ये सुमारे पन्नास कोटी रुपये विकास कामं झालेली आहेत आणि मला वाटते महापालिका क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त विकासकामं झालेला हा प्रभाग या या प्रभागातील चारही नगरसेवक संतोष पाटील असो आमचे आबा सरगर असो रुणीताई असो बारुदवाले असो त्यांच्या माध्यमातून निधी खेचण्याचं काम मोठ्या प्रमाणात या प्रभागात झाडपून विकास होत आहे विसरित भागातला प्रभाग या प्रभागामध्ये दे आयले देव होळकर स्मारक होत आहे जयंत पाटील साहेबांनी त्यांना मदत केली आहे दहा कोट रुपयाची गटार मोठी होत आहे आणि सगळं श्रेय या प्रभागातील चारही नगरसेवकांना जातं मला खात्री आहे या प्रभागाचा विकास खऱ्या अर्थानं ह्याच कालावधी झालेला आहे आगामी काळातसुद्धा या प्रभागाचा विकास मोठ्या प्रमाणात होऊन लोकांचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न या चारही प्रभागातील नगरसेवक करतील व विकास काय असतो या प्रभागात येऊन सांगलीतील जनतेने बघायला हरकत नाही असं मला या निमित्तानं वाटतं वॉर्ड क्रमांक नऊमधील आम्ही चारी नगरसेवकांनी मिळून जी काय कामं मंजूर केलेली होती त्यातल्या साधारणतः पंधरा कामांचा लोकार्पण सोहळा व काही कामांचं उद्घाटन आज आमच्या नेत्या मातृतुल्ले जयश्री वहिनी तसेच राष्ट्रवादीचे नेते मान्य शेखर मानेसाहेब आणि या परिसरातील सर्व नागरिक तसेच मार्गदर्शक अजितराव सूर्यवंशी साहेब गाडगे सर गुरुजी पठाण सर वगैरे सर्वांच्याच उपस्थितीत आज हे उद्घाटन व लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे या परिसरामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये जेवढी काय विकास कामं आणता येत होती ती आम्ही चारी नगरसेवकांनी नेत्यांच्या आशीर्वादाने खेचून आणलेले आहेत मग त्या दहा कोटीचा नाला असू दे उपवाड ड्रेनेज योजनेतला बारा किलोमीटरचा भाग असू दे सांगली ड्रेनेज योजनेमधील सेव्हिंग भाग आमच्या परिसरामध्ये जवळजवळ साडेतीन कोटीचा आम्ही खेचून आणला आणि झालेले प्रमुख रस्ते मान्य आयुक्तांच्या माध्यमातून आता भांडवली निधीमधून केंद्र शासनाकडून जे काय चौऱ्याहत्तर कोटी सांगली महापालिकेला पहिल्यांदाच मिळाले तर त्यातील जवळजवळ दहा ते अकरा कोटीची कामं आमच्या परिसरामध्ये चालू आहेत साधारणतः जर बघितलं तर पन्नास कोटीची कामं या पाच वर्षामध्ये या परिसरामध्ये आणण्यामध्ये आम्ही चारही नगरसेवक यशस्वी झालेलो आहोत त्यामध्ये आमच्या सर्व नेत्यांचं मोलाचं साथ आम्हाला मिळालेली आहे आत्ता जी काय कामं होत आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं संजयनगरमधील कुर्ने गल्लीतील गटर असू दे श्रीजी अपार्टमेंटमधील कॉन्क्रीटचा रस्ता गटर असू दे शेळके पार्क समोरची गटर असू दे जिजामाता कॉलनीमधील गटर असू दे तसेच सह्याद्रीनगर मधील स्टेट बँक कॉलनी अंतर्गत हॉटमिक्स रस्ते असू देत मंगल कॉलनी अंतर्गत हॉटमिक्स रस्ते असू दे तिथली गटर असू दे सुंदर पार्क मधली कोतोले घरासमोरची गटर असू दे अशा अनेक कामांचं आज उद्घाटन व लोकार्पण आमच्या नेत्या जयश्री मोणींच्या हस्ते होत आहेत सर्व नागरिकांची अशीच आम्हाला साथ राहू आम दे हीच अपेक्षा धन्यवाद बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली